गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा आहे. कुठे आहे गणपती बाप्पा?
हे बघ.
हे बघ. कोण आहे?
बघ.
कोण आहे?
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा आहे. जय बाप्पा कर. जय बाप्पा. घंटी वाजव, घंटी वाजव. बाप्पाला सांग माझा खोकला बरा कर. बाप्पाला सांग.
Twenty-four.
कुठे आहे बाप्पा?
I am
घंटी वाजवायला वा. बोल गणपती बाप्पा
and how much?
Morya. जोरात बोल गणपती बाप्पा.
Sixty-one.
नाही? ओली बापरे. मंगलमूर्ती
Sixty-one.
Morya. अरे वा. गणपती बाप्पाला उम्मा दे, उम्मा दे गणपती बाप्पाला.
Uh, how much your I am?
उम्मा. हगी करते गणपती बाप्पाला? हगी
I am six.
हगी करते. अच केलं उम्मा कचा आचू उम्मा देते. हो ने. गणपती बाप्पाला सांग मला चांगली बुद्धी दे. सांग, बोल बोल मला जिजा बोल मला
मला चांगले
चांगली बुद्धी दे, मला सुखात आनंदात ठेव,
ते ते लाल सुखात आनंदात ठेव.
सर्वांना उदू दू उदू आहा ते काय खाऊ आहे का? सर्वांना सुखी ठेव. बोल सर्वांना, सर्वांना. देव बाप्पा बोल, देव बाप्पा बोल, देव बाप्पा मला सुखात आनंदात
ते बाप्पा लाल सुखात आनंदात
ठेव ठेव.
क्लिक क्लिक.
काय
हे बघ.
काय हे बघ,
टिकली
तिकडे काय झालं?
टिकली.
टिकली लावली आहे बाप्पानी आणि जिजाने टिकली लावली आहे.
येस.
येस. कुठे लावली आहे बघू?
इथे.
इथे लावली आहे. अच्छा. आणि केस कसे बांधले आहेत जिजानी? छान छान बांधले.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा. गणपती बाप्पाला सांग मला म मला
था लाल तान
छान छान
को
खूप मला चांगले
मला चांगले इलेक्ट्रे
आरोग्य दे, सर्वांना
ते अमना
सुखात आनंदात
सुखात टिकले.
टिकली हा आनंदात आनंदा.
टिकली लावू.
बरं आनंद, बरं वक्रतुंड.
टिकली.
बरं बोल वक्रतुंड. हां, टिकली टिकली, छान छान टिकली लावली ना बाप्पानी.
टिकली लावू.
हं. वक्रतुंड.
आज.
आईज आहेत ना? हां, बाप्पाचे आईज आहेत. आणि हँड्स किती आहेत बाप्पाला?
फोर.
फोर आहेत की नाही दादा? हम्म, आणि बाप्पानी कोणत्या कलरचा ड्रेस घातलाय?
ब्राऊन.
ब्राऊन आहे, ओके, गोल्डन आहे ना. आणि बाप्पाला, बाप्पाच्या अं, काय आहे आईज बघ बाप्पाचे, आणि इयर्स बघ किती मोठे आहेत, है ना?
यस.
जिजा
आणि त्याचे बाप बाप्पाचे आईस कसे आहे?
कसे आहेत बघ तू बाप्पाचे आईज, छोटूशे आहेत ना, एलिफंट सारखे.
का एलिफंट सारखे?
Because त्याचा हेड एलिफंटचे हेड आहे ना.
नो.
बोल वक्रतुंड. या टिकली मी लावते, थांब तुला. हं, तू बोल, तू बोल वक्रतुंड बोल. हं, तू बोल वक्रतुंड.
टिकली लावा.
टिकली से, हा टिकली लावली ना बापाने. तू बोल वक्रतुंड.
ओके.
तुंड महाकाय, महाकाय,
मॅम.
वक्रतुंड.
लावते.
हं, मी लावते, मी लावते तर.
हम्म?